एका मीटिंगमध्ये कुठं असा निकाल लागला, कुठं ऐकलाय का की गेले? पण ते आत्ता आल्यात. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही मागणी करतोय ना आणि आमचं पाठपुराव्याचं काम चालू आहे. आणि म्हणून भविष्य काळात असं श्रेय घेत असताना तुम्ही लोकप्रतिनिधी नाहीये मुळात, तुम्ही हे मान्य करा आपण पडलेलो आहे आणि आपला अधिकार किती आहे आता. ज्याचा अधिकार होतो वाजवी, ते त्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी केला असता, त्यांचा अधिकार होता, त्यांनी बोलू द्या. परंतु आता त्यांचा तो अधिकार नाहीये. त्यांनी राज्य शासनाची भूमिका मांडायचा त्यांना कुठला अधिकार नाही. ते एक तर प्रवक्ते पण नाहीये पक्षाचे, तेव्हा त्यांनी एवढी मोठी जबाबदारी घेऊन बोलायला, त्यामुळे त्यांनी या गोष्टी बोलू नये. जे श्रेय राज्य शासनाचं आहे किंवा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ते आम्ही पूर्ण पाठपुरावा करतोय. आणि तुम्ही जर ही कामं त्यावेळेस 15 वर्षापूर्वी केली असती तर लोकांनी मला काय निवडून दिला असता? म्हणले असते नाही तू नको बाबा, ह्याच्या आम्हाला आहे बरे चांगले, तुम्ही नीट कामं केली नाही, कधी गावाचा विचार केला नाही, म्हणून तर लोकांनी आम्हाला निवडून दिले. आता आपण पाहतोय जे कधी कुठंच जात नव्हते आता जागजागी दिसायला लागले. आणखी पण आम्ही एक आहे, आम्ही 12 महिने माणसातच आहेत. म्हणजे तुम्ही गणपतीला आत्ता पाहिलं असेल तुमच्या भोर तालुक्यात तुम्ही 2-2 वाजता आरत्या केल्यात, राजगडला पण 3-3 वाजता आरत्या केल्यात आणि पब्लिक पण थांबते. पण आता कधी कुठं न दिसणारी 1-2 गावात का होईना येतात की आम्ही काहीतरी करतोय दाखवतात. ठीक आहे, तो त्यांचा विषय, त्यांनी पळायच्या वेळेस पळले असते तर ही वेळ आली नसती. परंतु आता आम्ही पळतोय, आमची पद्धत आहे पळायची आणि आम्ही पळतच राहणार आहे. फक्त एकच आम्ही सांगू इच्छितो त्यांना की बाबा तुम्ही ही जी विकास कामाचं श्रेय घेता हे घेऊ नका, कारण की तुम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, तुम्ही आमदार नाही, तुम्ही राज्यसभेवर नाही, तुम्ही विधान परिषदेवर नाही, त्यामुळे राज्याच्या बजेटमध्ये बोलायचा अधिकार बाकी कुणाला नाही. हा एखादा प्रवक्ता बोलू शकतो, आम्ही मान्य करू, ते पण राज्य शासनाची भूमिका म्हणून, पण व्यक्तिगत कोणाची भूमिका मांडून कोणी विकासाचं श्रेय घेऊ नये अशी आमची मानसिकता आहे.